नमस्कार मंडळी, मी अक्षया माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला अशा खूप छान अशा उपयोगी भन्नाट अशा ट्रिक सांगणार आहे. तुमच्या मनात पटकन येणार, आपण का नाही केलं हे तर मला माहीत होतं. तर चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या ट्रिकला. आता पहिलं मी काय घेतलेलं आहे, कोलगेट घेतलेली आहे आणि एक ब्रश घ्यायचा आहे आपल्याला. कोलगेट आणि ब्रश तर सगळ्यांच्याच घरात असतो. खराब झालेला ब्रश घ्यायचा आहे आपल्याला इथं. आणि संपलेली कोलगेट असली तर तुम्ही ती मध्ये कट करून आतली कोलगेट वापरली तरी चालेल. आता इथं तुम्ही बघू शकता ड्रेसिंग टेबलवरती पेनाचे डाग पाडलेले आहेत. माझ्या मुलांनी पेनची निब तोडलेली आहे आणि ते पूर्ण डाग खरकटलेले आहे त्या ड्रेसिंग टेबलवरती. आणि ते मी की कशाने घासले आणि पुसले तरी ते निघले नाहीत. तर इथं मी बघू शकता इथं थोडीशी कोलगेट घेतलेली आहे आणि ब्रशने थोडीशी सगळीकडे लावून घेतली. थोडीशी पाच मिनटं थांबायचं आहे आणि नंतर घासायला सुरुवात करायचं आहे. थोडंसं कोरडं वाटलं तर पाण्याचा पाण्यात ब्रश बुडवून घ्यायचा आहे आणि मग घासायचं आहे. इथं बघू शकता खूप छान असे डाग सगळे निघलेले आहेत, एकही डाग राहिलेला नाही त्या ड्रेसिंग टेबलवरती. तुम्ही बघू शकता. आता एक कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं आहे, नंतर मग स्वच्छ ओला कापड करून पुसून घेतलं तरी चालेल. आधी कसं होता कॉर्न ड्रेसिंग टेबल आणि आता कसा ड्रेसिंग टेबल दिसतोय तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही डाग असतील ड्रेसिंग टेबलवर असेल, काचेवर असेल तर ते कोलगेटनं काढू शकता. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा मला. तुम्हाला जर ही ट्रिक मनापासून आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पुढच्या ट्रिककडे वळूयात. जुने शर्ट हे प्रत्येकाच्याच घरी असतात. तुम्हाला एकदम छान अशी ट्रिक सांगणार आहे. आपण किती पोछा हे वापरला तरी कानाकोपऱ्यातला कचरा निघतोच असं नाही किंवा फरशी निघतेच असं नाही. तर इथं आता तुम्ही बघू शकता इथं मी टी शर्ट घेतलेला आहे आणि तो वायपरमध्ये वायपर त्याच्या टी शर्टमध्ये घातलेला आहे आणि तो अशा पद्धतीने गुंतवलेला आहे. मी ज्या पद्धतीने गुंतवलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही टी शर्ट गुंतवायचा आहे. आणि तो टी शर्ट पलटी कर शर्ट खाली जी लोंबलेली बाजा बाजू आहे ती व्यवस्थित टाकून घ्यायची आहे वायपरला. म्हणजे आपल्याला वायपरला शर्ट घालायचा आहे अशा पद्धतीनं, ज्या मी ज्या पद्धतीने घातला आहे त्या पद्धतीनं. आणि अशा पद्धतीने तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. ज्यांना वाकून फरशी पुसता येत नाही किंवा पसायचा कंटाळा येत आहे, एखाद दिवशी आपल्याला वाटतं बाबा कंटाळा आलाय, त्या दिवशी आपण ह्या पद्धतीनं फरशी पुसू शकतो. तर बघू शकता मी कशा पद्धतीने फरशी पुसत आहे. आणि ह्याने काय होतं, जी बेड खाली किंवा कपाटाखाली जी घाण आहे ती पूर्णपणे निघते. आता इथं मी बघू शकता मला कॅमेरा नीट धरता आला नाही, पण बेडच्या खालची मी घाण काढलेली आहे. एवढी घाण माझ्या बेड खाली निघालेली आहे. आपला बेडमध्ये आतपर्यंत हात जाऊ शकत नाही आणि मॉपसुद्धा गेलं तरी त्यांनी कचरा निघत नाही एवढा, पण मॉपने हा कचरा पूर्ण निघलेला आहे. तर तुम्ही ही ट्रिक करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि व्हिडिओला आपल्या एक लाईक करा. आता तुम्हाला खूप छान अशी उपयोगी ट्रिक सांगणार आहे. भाजीपाल्याची देठं असतात, साली असतात, कचरा असतो सगळा भाजीपाल्याचा, तर तो कचरा तुम्ही कचरा कुंडीत टाकून देता, त्याचा काही उपयोग नाही, सडून जातो, नासून जातो. तर इथे मी तुम्हाला खूप छान ट्रिक सांगणार आहे. इथं मी झाड लावत आहे. इथं एक बॉटल घेतलेली आहे, ती कट करून त्याला बिळं पाडून घेतलेली आहेत तर हे मी ह्या बॉटलमध्ये आधी झाड लावलेलं होतं, तर तीच बॉटल घेतलेली आहे. आता इथं बघू शकता मी थोडीशी माती खाली घातलेली आहे आणि त्याच्यानंतर मी पूर्ण कचरा टाकलेला आहे भाजीपाल्याचा आणि त्याच्यावरून परत एकदा माती टाकलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही झाडं लावली तर तुम्हाला जास्त मातीची गरज पडणार नाही आणि एक प्रकारचं तुम्हाला खत होऊन जाईल त्या झाडांना आणि झाडं पूर्ण खूप छान पोचतात. त्याच्यामुळे या ट्रिकमुळे खूप छान असं कचऱ्याचं विघटन होतं. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला असं वाटत असेल की बाबा गॅलरीत वास बीस मारेल, तर असं काही नाही. आपण माती टाकलेली आहे त्याच्यामुळं अजिबात वास येत नाही, उलट मातीसारखाच त्याचा वास येतो. तर थोड्या थोड्या प्रमाणात हे प्रकार करून बघा, मी केलेले आहेत त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा आणि पर्यावरणाला पूरक अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मग तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा आता आपली ही पुढची पण ट्रिक आहे ती पर्यावरण पूरकच आहे. इथं मी झाडूची पाईप घेतलेली आहे प्लॅस्टिकची, आपण ती फेकून देण्यापेक्षा त्याचा उपयोग करणार आहोत. इथं मी छोटी छोटी झाडूच्या पाईपला बिळं पाडून घेतलेली आहे. ह्याच्यात आपण छोटी रोपटी जी की ह्यांना जास्त देखभालीची गरज नसते अशी रोपटी आपण ह्याच्यात लावणार आहे. इथं मी चिम चिनी गुलाब घेतलेला आहे आणि एक लाल फुलाचं झाड घेतलेलं आहे, छोटंसं छोटंसं रोपटं. तर ते मला माहीत नाही ते कशाचं आहे ते, तर ते मी घेतलेलं आहे. त्याला खूप छान छान फुलं येतात. ह्याच्यात मी झाडूच्या पाईपमध्ये मी माती भरलेली आहे. आता ही माती बघू शकता तुम्ही, मी ही कचरा वेस्ट कचरा आहे त्याच्यावरती माती टाकून हा ही माती बनवलेली आहे. एकदम भुसभुशीत आणि पौष्टिक माती तयार झालेली आहे झाडांसाठी. तर ती मी पाईपमध्ये भरून घेत आहे आणि आपल्याला व्यवस्थित पाईपमध्ये भरून झाल्यानंतरनी मग आपल्याला त्याच्यात झाडं लावायचे आहेत. आता ही बघू शकता थोडीशी जागा ठेवायची आहे रिकामी, जेणेकरून आपण वरनं पाणी टाकलं तर ते पाणी मुरत जाईल. आणि इथं छोटे छोटे बोटा एवढे आपल्याला चिनी गुलाबाचे आणि त्या रोपट्याचे तुकडे मी करून घेत आहे, जी की बाबा कांडीपासून किंवा फुट फांदीपासूनच उगवतात अशीच आपल्याला रोपटी घ्यायची आहे, जेणेकरून त्याला फुट फूट येईल लगेच. तर इथं मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते तुकडे आपल्याला त्या झाडूत लावायचे आहेत. मी वरच्या बाजूला तीन चार तीन चार कांड्या लावत आहे आणि त्याच्यानंतरने आपल्याला ते जी बिळं आहे छोटी छोटी मी करून घेतलेली तर त्या बिळातनं मी ते लावणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला झाडूच्या पाईपमध्ये झाड रोपटी लावायची आहेत. तर आपण झाडूचा अशा प्रकारे उपयोग करू शकतो, जी की कमी देखभालीची रोपटी आहे ती लावू शकतो, जेणेकरून आपल्याला हिरवळ गॅलरीत आपल्या तयार होते आणि झाडूच्या पाईप आपण फेकून देण्यापेक्षा त्याचा पुनर्वापर खूप छान असा होईल. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पूर्ण झाडू बघा तुम्ही, मी कशा फांद्या रोवून झालेल्या आहेत. आता इथं वरती मी तोंडाला झाडूच्या पाईपच्या तोंडाला आहे ती चारी बाजूनी चार बिळं पाडून घेतलेली आहेत, तिथं मी दोरी बांधत आहे जेणेकरून मला ती पाईप वरती अडकवता येईल. आता इथं पा पाईप आपण खाली ठेवू शकत नाही, वरतीच अडकवावी लागणार आहे, त्याच्यामुळे मी इथं वरती तो दोरी बांधून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोरी बांधून घ्यायची आहे आणि तुम्ही गॅलरीत कुठेही अडकवू शकता, कमी जागेत ही झाडं उगवून येतील. तुम्ही ही ट्रिक करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली.
आता पुढची ट्रिक आहे ती आपली कांदे. आता आपण कांदे निवडतो, कचरा पूर्ण बाहेर फेकून देतो. आता मी कांदे निवडले आणि त्याच्यातून मला एवढा कचरा निघाला, तर तो कचरा मी काय करणार, तो टाकून देण्यापेक्षा आपण त्याचा खूप छान असा उपयोग करणार आहोत. तर चला मग आपण त्याचा उपयोग करून दाखवणार आहे तुम्हाला. मी ह्या कांद्याच्या साल्या आहेत त्या मी झाडाच्या बुडक्यात ठेवणार आहे, जेणेकरून कांद्यांची सुकी टलपर आहे त्याच्यात पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम आणि सल्फर भरपूर असतं, जे झाडांची वाढ आणि फुलांची फळांची गुणवत्ता वाढवतं. त्यातील सल्फरमुळे बुरशी, मावा, अळी यांसारख्या कीटकांवरती नियंत्रण मिळवता येतं. आता ह्या कांद्यांच्या साली जर कुजल्या तर त्याच्यामुळे काय होते, माती नरम आणि सुपीक बनते, त्याच्यामुळे पानं झाडांची आहेत ती हिरवीगार आणि चमकदार बनतात. पण ह्या कांद्याच्या साली थोड्याशा थोड्या थोड्या प्रमाणात झाडांच्या बुडक्यात टाकल्या तरी चालतील. इथं तुम्ही बघू शकता मी मनी प्लांटमध्ये पण टाकलेले आहेत आणि मनी प्लांट माझं कसं वाढलेलं आहे तुम्ही बघू शकता. तर मग मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? तर व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक तर नक्कीच करा आणि व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.